आपले राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे कॉम्रेड, अरे कॉम्रेड नाही आता नाही, चिंतामण गावित, त्याचबरोबर आपल्या शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे श्रीमान मोहन राऊत, आपले मोहन गा गांगुर्डे, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भोये साहेब, त्याचबरोबर जनार्दन भोये, आपले आमचे बोरगावचे माजी मुख्याध्यापक राऊत सर, तसे नाव घेण्यासारखे सगळेच आहेत.
घोषणा करून द्या.
तर सगळ्या इथं आंदोलन करते माता बहिणी आणि सर्व विद्यार्थी वर्ग, मित्रांनो, हे आंदोलन खरं म्हणजे एक तारखेपासून सुरू झालेलं आहे आणि एक तारखेपासून सुरू झालं, त्याच्याकडे सरकारने थोडं सुद्धा लक्ष दिलं नाही, अधिकाऱ्यांनी विचारपूस पण केली नाही. जी मुलं नोकरीसाठी भरतीला गेली होती त्याची प्रक्रिया चालू आहे, काहींच्या हातामध्ये ऑर्डर मिळाली आणि ठाण्याचा एक कोणीतरी मुद्दा होऊन त्याला पुढे केलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये रीट करायला लावलं. त्याने रीट दाखल केल्याबरोबर इथं महाराष्ट्राच्या सामान्य प्रशासन विभागाने जे खातं मुख्यमंत्री